पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वात संपन्न. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक व शहर जिल्हा अध्यक्ष माननीय प्रकाश मामा ढंग व नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नायकवडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थितीत नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेशबापू आवटी, संगीता खोत, सरिता कोरबो, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, हे फक्त भाजपच करू शकतो. त्यामध्ये तुमच्या लोकांचे सगळे आशीर्वाद असतात, हे भाजपच करू शकतो. आणि भाजपामध्ये निश्चित सांगतो आपल्याला की एक प्रामाणिकता, निष्ठावंत आपण जर राहिलो तर निश्चितच पक्षाचं लक्ष तिथे जातं. आणि पक्ष आता तुम्ही बघत असेल, राष्ट्रपती कोण आहेत? आदिवासी आहेत त्या आदिवासी मधून त्यांना उचललं गेलं आणि राष्ट्रपती केलं. नरेंद्र मोदी साहेब काय होते? मुख्यमंत्री होते त्यावेळी होते, पण त्याच्या अगोदर काय होते? पण त्यांनाही तिथे गेले. सगळे ओबीसीचे लोक आहेत. आणि त्या माध्यमातून सुद्धा जातपात न करता, पक्षपात न करता आपल्या सगळा आपला पक्ष सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका करतो. फक्त सबुरी पाहिजे. उतावळापणा झाला की काय होतं ते तुम्ही बघितलं. उतावळापणा करून चालत नाही. त्यामुळे सबुरी नका, सगळ्यांना न्याय निवाडा सगळ्यांचा होईल त्या दृष्टिकोनातून. आणि आम्ही सगळे स्टेजवरची माणसं आपल्या बरोबर, त्यामुळे सुखा दुःखात साथ देणारी आम्ही सगळी माणसं आहोत. आपल्याला माहित असेल की आता मी जवळजवळ 17 वर्ष तुमच्यामध्ये काम करतो, तुमच्या सहवासामध्ये, तुमच्या आशीर्वादाखाली मी काम करत असताना निश्चितपणे कधी असं झालं नाही की माझ्याकडून एखाद्याचा फोन उचलला नाहीये. कारण उचलला नसेल तरी सुद्धा परत फोन करायची पद्धत आम्ही ठेवलेली आहे आणि तशीच आम्ही घेतलेली आहे. माझा कार्यकर्ता एखाद्या अडचणीत असेल, तो मला फोन करत असेल, त्याला सहकार्याची जर त्याला जरूरत पडत असेल तर म्हणून तो फोन करत असेल, म्हणून फोन डावलता येत नाहीये. त्या कार्यकर्त्याला आपल्याला न्याय द्यायची भूमिका त्यांनी घ्यायची. अशा गोष्टी केल्या तर आज केंद्रशासित म्हणा, शासन मला माझ्या माध्यमातून किती स्कीम आल्या केंद्रात. आमच्या लाडक्या बहिणी बसले, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी आहे का नाही? हात वर करा. हप्ता आल्या दिसतोय, हप्ता आलाय ना? आलाय. त्या लाडक्या बहिणी तरी मागल्या विधानसभेला करावं थोडंसं. आज हे शासन आलंय ना आपलं, जे महायुतीचं शासन आपलं आलंय आणि हे लाडक्या बहिणीचा त्या सिंहाचा वाटा आहे आणि त्या सिंहाचा वाटा घेऊन आपल्याला शासनाने तिने बसवले. त्यामुळे त्यांचेही आभार. आपण तर कष्ट केली, सगळं केलं, लाडक्या भाऊ झाला, लाडक्या भावासाठी पण शासनानं आपल्याला वीज माफ केली, 7.5 HP वीज माफ केली, परत शेतकऱ्यांना अनुदान 6,000, केंद्राचं 6,000, महाराष्ट्राचं असं अनुदान दिलं, वीज पण माफ केली, आता 7.5 वीज आता माफ झाली, सोलार पंप आपण त्या चालू केलं. म्हणजे अशा बऱ्याच स्कीम आहेत. त्या स्कीम जर वाचायला लागलो तर आपल्याला पंतप्रधान आवास योजना, घरकुलाच्या तर 5-6 स्कीम आता चालू झाल्या, त्यामुळे घरकुल चालू केली. अशा असंख्य केंद्र शासन मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रातल्या देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून ह्या सगळ्या स्कीम, भरघोस स्कीम आपल्याला चालू केल्या. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ह्या स्कीम तळागाळात पोहोचल्या पाहिजेत. तळागाळातल्या गोरगरिबापर्यंत, अंत्योदयपर्यंत त्या स्कीम पोहोचून त्या गरिबाला न्याय द्यायची भूमिका आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी करायची. आता एवढे कार्यकर्ते म्हटल्यानंतर प्रत्येक घरामध्ये काहीतरी केंद्राची स्कीम किंवा महाराष्ट्राची स्कीम पोहोचलेली असली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी काम करायचं आहे. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना मला एकच सांगायचं आहे की आता येळू भरलेल्या निवडणुका पुढे आता जिल्हा परिषद पंचायत समिती, आता आमच्या निवडणुका झाल्या, आता तुमच्या निवडणुका ग्रामपंचायत आली, जिल्हा परिषद पंचायत समिती आली, पुढे नगरपालिका आली. जे कार्यकर्ते आमच्या वेळी धडपडले, राज्यासाठी विधानसभेतला आमदार निवडून देण्यासाठी जे कार्यकर्ते धडपडले गेले, आज त्यांच्या निवडणुका पुढे आलेल्या आहेत. त्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी थोडा तयार राहायचं आहे. आणि मी आज सांगतो मोदी साहेब, आपण ह्या वेळेला निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समित्या सगळ्या आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होईल, या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. तिकीट कुणाला मिळेल? थोड्या सीट असतात, 1, 2, 4 सीट असतात. आमच्या तालुक्यात जिल्हा परिषद 7 सीट आहेत, तर 7 2 14 पंचायत समिती सीट आहेत. म्हणजे एवढ्या काय 1000 2000 सीट नाही आहेत. तर त्या माध्यमातून ज्याला पक्ष तिकीट दिलं त्याच्या मागे भूमिका ठळकपणे बजवायचं आहे. आपल्या पक्षाचा कॅन्डिडेट आहे, कारण प्रथम राष्ट्र नंतर आहे की नाही, राष्ट्रानंतर परत पक्ष आणि पक्षानंतर आपण आहोत. त्यामुळे राष्ट्राचं हित आणि पक्षाचं हित जोपासणं हे आपलं काम आहे. त्या दृष्टिकोनातून जो उमेदवार आपल्याला मिळेल त्या उमेदवाराला मत धिक्यानं कुठेही राजकारण गावात नसलं पाहिजे, कुठे झालं नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण त्याला निवडून द्यायचं आहे. विकासाची गंगा पाहिजे तेवढा विकास गावातून झालेला आहे, थोडा बहुत विकास राहिला.
तुम्ही मी एका वर्षात सगळ्या राहिलेले आहेत, ते पण अण्णा आपण वादाचे रस्ते राहिलेले आहेत. समान मंदिर, सभा मंडप सगळ्या गावात झालेले आहेत.